जेव्हाही लग्नाचा विचार केला जातो मुलामुलींच्या किंवा तुमच्या आयुष्याचे जे पण प्रश्न असतात रिलेटेड, जे जॉबबद्दल आहे, पैशाबद्दल आहे, लग्नाबद्दल आहेत किंवा इतरही काही गोष्टी असेल, तर त्याच्याबद्दल नवमांश कुंडली जन्मकुंडलीबरोबर बघणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जन्मकुंडली जी असते ते फक्त त्या जातकाचं बाह्य स्वरूप सांगत असते, त्याचं बाह्य म्हणजे आउटर कॉन्शियसनेसबद्दल सांगत असते. आणि नवमांश कुंडली जी असते ते इनर कॉन्शियसनेस म्हणजे त्याच्या आंतरिक जे काही पैलू असतात सूक्ष्म प्रमाणात त्याच्याबद्दल ही पत्रिका तुम्हाला संदेश देत असते. तर पत्रिका जेव्हाही तुम्ही बघता तेव्हा जन्मपत्रिके तर तुम्हाला बघायचीच आहे, पण नवमांश पत्रिका ही बघायची आहे, कारण नवमांश पत्रिका ही सूक्ष्म स्वरूपात तुमचं अध्ययन करते, म्हणून नवमांश कुंडलीला महत्त्व असतं. आणि नवमांश कुंडलीमध्ये जर चांगले योग असतील तर तुमच्या आयुष्यात नेहमी चांगल्या गोष्टी घडतील. जर तुमची नवमांश कुंडली खराब असेल आणि जन्मकुंडली खूप चांगली असेल तरीही तुमचे आयुष्यात जेही प्रॉब्लेम्स असतात ते किंवा चांगल्या गोष्टी घडतात ते नवमांश कुंडलीमुळे घडतात. तर हे लक्षात ठेवायची, जन्मकुंडली आहे ती फक्त बाह्य स्वरूप आहे आणि नवमांश कुंडली जी आहे ते आंतरिक तुमचं अध्ययन करत असते.